तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
लाडणापूर येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. लाडणापूर, ता शेगाव. आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी जिप मराठी उच्च प्राथमिक शाळा, लाडणापूर येथे 79वा स्वातंत्र्य दिन अत्यंत दिमाखात व देशभक्तीच्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त सकाळी देशभक्तीपर घोषणांनी गावात प्रभातफेरी काढण्यात आली. त्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष श्री मिलिंद मधुकर सोनोने यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. ध्वजाला वंदन करून सर्व उपस्थितांनी भारतमातेप्रती अभिवादन केले. विद्यार्थ्यांनी मराठी, इंग्रजी व हिंदी या तिन्ही भाषांमध्ये स्वातंत्र्य दिनावरील भाषणे सादर करून उपस्थितांचे मन वेधले. काही विद्यार्थ्यांनी आपल्या गोड आवाजात देशभक्तीपर गीत सादर करून वातावरण दुमदुमून टाकले. आठवडाभर राबविण्यात आलेल्या स्वातंत्र्य दिन सप्ताहा अंतर्गत विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यामधील विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. यानंतर ग्रामपंचायत सरपंच सौ अनिताताई बावस्कार, ग्रामसेविका सौ नबंधू मॅडम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री गणेश सोनोने, पालक प्रतिनिधी श्री जयराम वाकडे यांनी आपले मनोगत व्यक्त करून शिक्षक व विद्यार्थ्यांच्या उपक्रमांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री दिलीप काकडे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक श्री शिवाजी आढे सर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक श्री इनामदार सर व मदतनीस श्रीकृष्ण गिरी यांचे विशेष योगदान लाभले.